हे बघा, मी इथे मेथीची भाजी करते, त्यासाठी मी इथे लसूण ठेचून घेतलेला आहे. तो लसूण ओला आहे. ओला लसूण म्हणजे त्याला पात असते, आपली कांद्याला कशी पात असते तशी लसूणला सुद्धा पात असते, त्या पातीचा लसूण आहे. आणि लसूण फोडणी घातल्यानंतर त्यामध्ये आता मी मेथी निवडून धुवून चिरून घेतलेली आहे, ती मेथी त्या फोडणीमध्ये घालून घेते आणि व्यवस्थित फोडणीत मेथी परतवून घेते. आणि मेथी परतवून झाल्यानंतर त्यामध्ये मी काय करणार आहे, ही बघा, ही अशी लसूणची पात असते, ती लसूणची पात बारीक चिरून त्या मेथीमध्ये घालणार आहे. हे बघा, मी इथे लसूणची पात बारीक चिरून घेतलेली आहे, ती मेथीमध्ये घालते आणि एकत्र करून घेते ती भाजी. आपण इतर वेळेला मेथीला लसूण जास्त घालतोच फोडणीला, तर त्यामध्ये लसूणची पात घातल्यावर अजून सुंदर लागतं. आणि एक 5 मिनिटानंतर झाकण काढून आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आहे. भाजी परतवून घेऊन पुन्हा एक 5 मिनिटासाठी झाकण घालून ठेवायचे. थोड्या वेळाने झाकण काढून आपण बघूया. ही बघा, लसूणची पात घातलेली मेथीची भाजी तयार झालेली, खूप सुंदर सुगंध सुटलाय. यामध्ये मी 2 ते 3 टेबलस्पून दाण्याचा कूट घालते आणि भाजी मिक्स करून घेते. भाजीमध्ये दाण्याचं कूट एकत्र करून घेते. मी लसूणच्या पातीची चटणीसुद्धा केलेली आहे, त्याचासुद्धा व्हिडिओ मी अपलोड करेन थोडे दिवसात, त्याची लिंक मी ॲरोमध्ये तुम्हाला देईन. हे बघा, लसूणची पात घालून हिरवा लसूण वापरून आपण केलेली मेथीची भाजी.